पुढची बातमी पाहूया, ती म्हणजे राज्यातील वाढत्या गुन्हेगारी प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. महाराष्ट्रात गुंडाराज सुरू आहे अशी या पार्श्वभूमीवरती नाना पटोलेंची पटोलेंचं वक्तव्य समोर येत आहे. तर गृहमंत्री फडणवीसांकडून गुंडांना संरक्षण मिळतंय, राज्यात गुन्हे वाढतायत, गृहमंत्री काय करतायत असं वक्तव्य आणि सवाल sanjay raut यांनी उपस्थित केलाय. तर यावरती कोण sanjay raut, ते फार मोठे नेते नाहीत अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे.
महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचा एक गुंडाराज आणि भ्रष्टाचार राज जो सरकारने, केंद्र आणि राज्य सरकारने निर्माण करून ठेवलेला आहे, न्यायव्यवस्था संपूर्ण संपुष्टात आणलेली. आमचे नेते राहुल गांधीजी या न्याय यात्रेसाठी त्यांची स्वतः मणिपूर ते मुंबई पदयात्रा सुरू आहे आणि त्याच्यामुळे त्या सगळ्या विचार विमर्श करण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये आणखीन जास्त जागा कशा जिंकता येतील, सर्वेमध्ये तर येतच आहे पण अजून जागा जास्त जिंकता, कारण रोज महाविकास आघाडी लोकांच्या मनामध्ये महाविकास आघाडीच्या बद्दलचं सहमती होताना आपण पाहतो आहे. त्यामुळे अजून जास्तीत जास्त जागा निवडून कशा आणता येईल आणि भाजप महाराष्ट्रातून या गुंडाइझमला आणि भ्रष्टाचाराला जी ताकद देते ती महाराष्ट्रातून ही कीड कशी संपवता येईल याच्यावर आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे.
हे सगळे खुनी मुख्यमंत्र्यांबरोबर सेल्फी काढतायत. गृहमंत्री काय करतोय? या राज्याला गृहमंत्री आहे की नाही? जर आमच्यासारख्या माणसाचा एखादा फोटो आला, एखादा गुंड आमच्या गाडीत बसला तर पोलीस आमची चौकशी करतील, आमचं स्टेटमेंट घेतील. पण कल्याणमध्ये एक भाजपचा आमदार गणपत गायकवाड, त्याने गोळ्या झाडल्या, पण ते गोळ्या झाडल्यावर तो असं म्हणतोय की मी गुन्हेगार झालो याचं कारण या राज्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे आणि माझे कोट्यावधी रुपये ज्या एकनाथ शिंदेकडे पडलेले आहेत, हे कोट्यावधी रुपयाचा हिशोब या राज्याचा गृहमंत्री, या राज्याचा आर्थिक गुन्हा विभाग, पोलिसांचा ईडी हे घेणार आहे.
पुण्याचे जे पोलीस आयुक्त आहेत त्यांनी मध्यंतरी गुंडांची परेड काढली होती. sanjay rautने त्यावर टीका केलेली आहे की ज्या पद्धतीने वागड्यांवर हल्ला करण्यात आला त्यांची पण परेड काढणार का सीपी, अशी टीका केलेली आहे.
कोण sanjay raut? कोण आहेत ते? कोणी फार मोठे नेते आहेत? कोणी योग्य नेते असतील त्यांच्याबद्दल मला विचारायचं, sanjay raut बद्दल काय विचारायचं?